बघू शकता उडदाचे पापड अगदी फ्राय करून मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते किती मस्त बनला गेलाय तो. इथे पाहू शकता एक पापड मी तुम्हाला घेऊन दाखवते, अगदी कुठलाही बघू शकता किती खुसखुशीत असा आवाज येतो याचा. सगळे पापड एकदम मस्त असे घरचे बाजारात मिळतात, तर तुम्हाला दाखवते. बघू शकता आवाज किती खुसखुशीत येतो ते बघा. आणि एका ह्याच्यात चुरा होऊन जातो. अगदी उडदाचे पापड एवढे सुंदर बनलेत ना, तुम्ही नक्की हम्म, अगदी उडदाच्या पापडची जी टेस्ट असते तीच पापडाची ही चव आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ह्या प्रकारचे पापड बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि मला गॅरंटी आहे तुम्ही नक्की हे बनवून पाहणारच, कारण एवढे सुंदर बनलेत ना खरंच. आता लाटायची गरज नाही आहे पापडाला आपल्याला. अगदी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले नाही तर मला सांगा ही का तुम्हाला काय रेसिपी आवडली नाही ती. आज आपण पाहणार आहोत एक वाटी उडदाच्या डाळीपासून न लाटता न काही करता आपल्याला पटकन असे बनवता येणारे उडदाचे पापड अगदी सोप्या पद्धतीनं. ही पद्धत आपण पहिल्यांदाच पाहतोय, तर रेसिपी पूर्ण पहा कशी बनवायची ती. तिथे मी एक वाटी सफेद उडदाचे ता डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी रेशनिंगचे तांदूळ वापरतोय. इथे बघू शकता मी अर्धी वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतले. तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून घ्यायचा, साधे तांदूळ वापरले तरी हरकत नाही. तर काय करायचं, एक दोन पाण्यात स्वच्छ तसं त्याला धुवून घेऊया आपण सर्वप्रथम. काय असतं याला पावडर वगैरे लावलेली असते डाळीला तांदळाला वगैरे, तर त्यामुळे याला स्वच्छ धुवून घेते मी एक ते दोन वेळा, पाणी स्वच्छ येईल इथपर्यंत. इथे पाहू शकता मी हे दोन ते तीन वेळा चांगलं स्वच्छ पाण्याने धुतलेलं आहे आणि पाणी बघू शकता अगदी नितळ पाणी येईपर्यंत मी याच्यावरती नितळ पाणी घातलेलं आहे. आणि बघू शकता तांदूळ आणि डाळ अगदी त्याच्यावर एक त्याच्यावरती एक पेरं बोटं एवढं पाणी घातलेलं आहे. तर हे आपल्याला काय करायचं, आठ तासासाठी तुम्ही भिजत घाला किंवा दोन तासासाठी घातलं तरी पुरेसं आहे, एवढं भिजत ठेवायचं आहे आपल्याला. इथे मी रात्री भिजत घातलेले डाळ आणि तांदूळ बघू शकता आठ तास झालेत, आठ तासाच्या वरतीच झालेत. आणि याच्यातलं पाणीही बघू शकता मस्त असं भिजलेले आहे डाळ, अगदी फुलून आली. आपण किती झाले ती मोपून मापून घेऊया, पाणी काढूया सर्वप्रथम. पाणी काढून घेतले आणि इथे एक मी मोठी वाटी घेतल्या, त्या वाटीत आपल्याला काय करायचं, डाळ आणि तांदूळ आहे ते मोजून घ्यायचे, किती भरतायत ते बघायचे आपल्याला. तर त्या अंदाजे आपल्याला काय करतं पाणी घालता येतं. तर मी ते सपाट भरून असे घेते वाटीला. हे बघू शकते एक वाटी, आपण दीड वाटी घातलेले भिजत, म्हणजे डाळ आणि तांदूळ काय काय तांदूळ आणि काय होतं फुलले जातात, म्हणून त्याचा आपल्याला माप मा काय माप करून घ्यायचं आहे, मोजून घ्यायचं आहे की किती डाळ आणि तांदूळ भरले ते आपल्याला बघायचं आहे. बघू शकता आपण दीड वाटी घातलेलं तर कंप्लीट दोन वाटी हे फुलून झालेलं आहे. तर आता काय करायचं, मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे. तांदूळ का घातला तुम्ही बोलाल उडदाचे पापड आपण बनवतोय तर, पण कसं असतं बाजारातले जे पापड आपण आणतो ते फक्त उडदाच्या डाळीचे बनलेले नसतात. अगदी बाजारात जसे पापड मिळतात ते एकदम असं खायला आपल्याला आवडतात ते घरच्यापेक्षा, तर ते वाले पापड आज आपण बनवतोय. आणि ते पापड बनवण्यासाठी काय केलं जातं, तांदळाचा वापर केला जातो आणि तेही रेशनिंगचे तांदूळ वापरले जातात. तर मी इथे काय करते बघू शकता, तांदूळ घेतलेला आहे आणि हे आपल्याला चांगलं दळून घ्यायचे, म्हणजे बारीक करून घ्यायचे, एकदम स्मूथ पेस्ट याची झाली पाहिजे असं दळून घ्यायचं आहे. पाण्याचा मी फक्त याच्यामध्ये किती प्रमाणात वापर करते तेही तुम्हाला मी सांगणार आहे. हे बघू शकता इथे मी अर्ध हे घेतलेलं आहे आणि मी इथे पाणीही इथे आपण चम्मचने मोजून पाणी घालतोय. एक आणि दोन चम्मच पाणी घातले. बघू शकता अगदी थो दिसतही नाही आहे, खाली येत नाही आहे, अगदी एवढं पाणी घेतलेलं आहे. आधी बघून घ्यायचं किती हे बारीक होतंय की नाही, आपल्याला वाटलं तर पाणी घालायचं, नाही तर नाही घालायचं. हे पाहू शकता अगदीच दाटसर आलेलं आहे, पाणी घालणं गरजेचं आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी अजून आपण याच्यामध्ये घालतोय आणि स्मूथ पेस्ट आपण करून घेणार आहोत याची. हे बघू शकता अंदाजे पाणी थोडं थोडं घाला. इथे पाहू शकता अगदी स्मूथ अशी ही पेस्ट तयार झाली. चम्मच दुसरा वापरायचा, नंतर डाळीचा याच्यामध्ये डाळ वगैरे जाऊ शकते, तर जाऊ नये यासाठी बघू शकता अगदी स्मूथ पेस्ट केलेली आहे. हे बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे. तर अशा प्रकारे मी सर्व बनवून घेते. बारीक पाणी एकदम कमी वापरायचं, जास्त पाणी वापरायचं नाही, घट्टसर राहिलं तरी हरकत नाही, फक्त बारीक करून घ्या चांगलं. हे मी काढून घेते एका भज्यात. तुम्ही बघू शकता सर्व आपलं तयार झाले बारीक करून पेस्ट अशी. आता काय करायचं आपल्याला, ते मी पातेलं ठेवले, जरा जाडसर मुळाचं ठेवायचं आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, मोजून पाणी घालायचं आहे आपल्याला पापड बनवण्यासाठी. तर पापड शिजवून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. तर काय करायचं इथे बघू शकता, ज्या वाटीने आपण पीठ मो डाळ आणि तांदूळ मोजलं त्याच वाटीने इथे मी मोजून पाणी घालते. आपलं दोन वाटी ते भरलेलं होतं. इथे बघू शकता मी हे पाणी ठेवलेलं तीन वाटी, तर त्यातलं मी अर्धी वाटी पाणी काढून घेतलं, म्हणजे अडीच वाटी पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये मी काय केलं, एक चम्मच पापड खार घातलेला आहे आणि एक चम्मच काळी मिरीची पावडर करून घातली, ती घरच्या घरी केलेली आहे. दहा बारा काळी मिरी ठेचून असे घातलेले आहेत. इथे बघू शकता मी आता सर्व पीठ एकजीव करून घेतलं एकसारखं आणि याला मी कंपल्सरी असं हलवती आहे. आणि बघू शकता खार घातल्यामुळे एकदम पांढरे शुभ्र असं हे पीठ आपलं तयार झालंय आणि पाणीही आपलं परफेक्ट असं आहे. त्यामध्ये आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाही आहे, त्यामुळे ते सारखं असं हलवत राहायचं. त्यातल्या गाठी ज्या दिसतात त्या आपल्याला फोडून अशा घ्यायच्यात एकजीव करून. आणि बघू शकता मस्त असं त्यात आपण काळी मिरी घातलेली आहे, त्यामुळे उडदाच्या पापडामध्ये जशी टेस्ट असते सेम जशी मार्केटमध्ये मिळतात तसे पापड आपले तयार होतात इथे.
अगदी लाटायची गळ हे नाही आहे, आपल्याला लाटायला त्रास नाही आहे. आणि पीठ दोन चार दिवस भिजत घाला, डाळ वगैरे मग दळून आणा आणि ते लाटा. पीठ किती त्याला किती प्रोसेस असते, तर आपण जे लाटून पापड करतो ती पद्धत आपल्याला ही अगदी नवी पद्धत आणि तुम्ही ह्या पद्धतीने पापड बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. पापड तुम्ही बघितलेच असतील, स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवलंच आहे किती छान फुलतात असे तीन चार पट असे हे पापड फुलले जातात, दुप्पट तिप्पट असे. इथे आपण दोन वाटीला दोन चमच मीठ घालतोय. हे सर्व मिश्रणात आपण परत एकदा एकजीव करून घ्यायचे. हे बघू शकता मीठ मी आता हे सगळं एकजीव करते. मीठ आपलं राहिलं होतं घालायचं तर ते मी आता मागून घातलं. पीठही बघू शकता बऱ्यापैकी आपलं शिजत आले. अशा प्रकारे हलवून शिजवून घ्यायचं ते. पाहू शकता पीठ कसं मस्त असं रगडून असं मी घोटून घोटून घेतले, असंच घोटून घ्यायचं म्हणजे काय होतं त्याच्यातलं जे, जे आहे ते मस्त असं शिजून येतं आणि एकजीव होतं. हे बघू शकता मस्तच. इथे मी झाकण ठेवले आणि परत एकदा याला दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहे मस्त असं. इथे आपण बघू शकता पीठ आपलं मस्त असं शिजून आले. इथे पाहू शकता मस्त असं हे शिजलं गेले. तर आता काय करूया आपण, पापड कसे करायचे ते बघूया. तर मी कागद हातरून घेतलाय, ते मी कागद हातरले आणि त्याला तेलाचा हात लावून घेतलाय. आणि पीठही आपलं बघू शकता मस्त असं शिजलेलं आहे. इथे आपल्याला काय करायचं, छोटा चम्मचचा वापर करायचा आहे. एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली मी छोटीशी, अशी बघू शकता, त्याला तेल लावलेलं आहे एका साईडला. तर आपण काय करायचं, चम्मचच्या साईडने झाकण पूर्ण नाही काढायचं, थंड होऊन द्यायचं नाही आहे. छोट्या चम्मचच आहे ना, अगं बघू शकता असं घट्ट आलेलं पाहिजे पीठ. तर मी अर्धा चम्मचच्या अंदाजे घेते. इथे आपल्याला असं ठेवायचं थोडंसं, हे बघू शकता असं घट्टच राहिलेलं पाहिजे पीठ, म्हणजे गोळा तयार झाला पाहिजे आपला अंदाजे. त्याच्यावर काय करायचं, प्लॅस्टिकची पिशवी आहे तिला तेल लावून घेतले मी, तिला काय करते याच्यावर त्याच्या हाताने ठेवायची आणि याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आपल्या अंदाजे आणि त्याच्यात थोडीशी हे ठेवून अशी प्रेस करायचं. बस जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला करून घ्यायचं असं प्रेस याला. हे बघू शकता अगदी हलक्या हाताने तुम्ही त्याला याला असं जसं करू शकता. हे बघू शकता तुम्हाला किती पाहिजे पातळ तेही करू शकता, हातानेही असं करू शकता. अगदी पटकन होतात आणि हे चिपकले जात नाहीत. हे बघू शकता मस्त आहे ना. अशा प्रकारे मी सर्व पापड पटापट तयार करून घेते. तुम्हाला आणखी एक दाखवते. लांब नाही, जवळजवळ सोडून घ्यायची, आपल्याला जागा पुरली पाहिजे असा अंदाज भरपूर आहे, पण तरीही एका ह्याच्यामध्ये शंभर एक पापड आपले तयार होतात, त्यामुळे थोडा जागा ठेवूनच करायचं. हातानेही असं तुम्ही करू शकता किंवा वाटीच्या साहाय्याने असं प्रेस करून घेऊ शकता.
हे बघू शकता किती साईजचा पाहिजे त्याच्या अंदाजे आपल्याला पीठ घ्यायचं आहे. जर तुम्हाला मोठ्या साईजचे हवे असतील तर तुम्ही जास्त पीठही घेऊ शकता, पूर्ण ग्ला हे चम्मच भरून असं. तर मी आता हे पटापट सोडून घेते सर्व. पाहू शकता आपले सर्व उडदाचे पापड बनवून झालेत अगदी फटाफट. अर्धा तासात हे सगळे मी घालून घेतलेत आणि बघू शकता एक सत्तर ऐंशी पापड हे आपले तयार झालेत आणि एवढे मस्त दिसत आहेत तसं. आणि पलटीही होत अगदी आत्ताच्या आत्ता मी बघितलं तर लगेच हे निघतायत ही. हे बघू शकता पलटीही करायला सोपं पडतंय. हा बघू शकता हा ताजा ताजा आहे. आता हा बघा, हा बघा अगदी हातात आला. सुकल्यानंतर तो अगदी पटकन निघला जाणार. अगदी छोटे छोटे आहेत आता पहिले घातलेले ते एक दोन असे निघले जातात. हे बघू शकता. थोड्या वेळाने मी यांना काढणार, आता लगेच काढत नाही, लगेच मग मोडले तर थोड्या सुकायला देऊया आपण थोड्या वेळानं. मी यांना दोन तीन दिवस चांगले सुकून मग तुम्हाला दाखवते की किती मस्त बनवतात.
त्याला फ्राय करायला घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवले.
तेल गरम झाले, इथे आपण पापड सोडून घेऊयात. हे बघू शकता मस्तच आहा फुलून कसा आला बघू शकता. एकदम छोटासा होता आणि अगदी पापडासारखा दिसतो तो, एकदम सेम टू सेम जसे आपण बाहेरून विकत पापड आणतो तसंच सेम हा पापड तयार झालाय. बघू शकता इथे समोर आहे तुमच्या आणि इतका मस्त आणि खरंच तुम्ही हे पापड असे घरी घरगुती पद्धतीने बनवून पहा, खरंच तुम्हाला आवडतील. बघू शकता किती मस्त फुललेही जातात. अगदी छोटासा होता आणि बघू शकता किती मोठा झाला लगेच, म्हणजे दुप्पट तिप्पट हे पापड फुलले जातात आणि टेस्टही आपल्याला तीच आहे. त्यामुळे तुम्ही लगेच बनवायला घ्याल. अगदी सोपी आणि चांगली रेसिपी आहे, तर नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मी थोडेसे अजून फ्राय करून घेते.